आरटीआय कार्यकर्ते अनिल गलगली यांनी दाखल केलेल्या याचिकेच्या सुनावणी दरम्यान आयपीएल शुल्क सवलतीसाठी मेहरबानी कशाला असा सवाल मुंबई हायकोर्टानं राज्य सरकारला केलाय.
मुंबई उच्च न्यायालयाने आमच्या याचिकेची दखल घेत राज्य सरकारला 2 आठवड्यामध्ये प्रतिज्ञापत्र सादर करण्याचे आदेश दिलेले आहेत. प्रकरण असं होतं की maharashtra शासनाने 2023मध्ये एक शासकीय निर्णय काढून जे क्रिकेट सामने होतात त्याला जे पोलीस सुरक्षा उपलब्ध करून देते त्याचे जे शुल्क आहे ते 75 लाखावरून 10 लाख केलं, 65 लाखावरून 25 लाख केलं आणि अशा प्रकारे त्यांना मदत करण्याचे काम केलं. दुसरी बाब म्हणजे हा जो निर्णय आहे हा त्यांनी 2011पासून लागू केल्यामुळे मुंबई क्रिकेट असोसिएशन ज्याचे 15 कोटी रुपये ही थकबाकी होती त्याला फक्त 10 कोटी रुपयाची माफी झाली, त्याला फक्त 4 कोटी रुपये भरायला आले. या संपूर्ण प्रकरणामध्ये उच्च न्यायालयाने आपलं मत नोंदवलं की मुंबईच्या झोपडपट्टीमध्ये आपण पाण्याची वीज वाढवता आणि दुसरीकडे अशा मॅचेससाठी तुम्ही का सूट देता, हा सर्वात मोठा प्रश्न उभा करत त्यांनी त्यांना पुढील सुनावणीच्या पूर्वी सर्व काही माहिती प्रतिज्ञापत्रामध्ये देण्याचे आदेश दिलेले आहेत.